आत्ताची बातमी आहे कोकणातली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कांदळगावमध्ये मेस्त्रीवाडी येथील रहिवाशांचा गेला कित्येक वर्ष खूप मोठा प्रश्न अजूनही ऐरणीवरती आहे. ज्या ठिकाणी मेस्त्री कुटुंबाची घरं आहेत त्याच्या अगदी समोरच malvan मसुरे हा मुख्य रस्ता असून त्याला लागूनच एक मोठा ओहळ आहे. पावसाळ्यात ज्यावेळी मोठा पाऊस पडतो त्यावेळी डोंगर माथ्यावरून येणारं पाणी हे त्या ओहळामधून तुडुंब भरून वाहतं आणि त्यावेळी रस्ता ओलांडून ते पाणी नजीकच असलेल्या मेस्त्रीवाडीमध्ये जातं. मेस्त्रीवाडीच्या कुटुंबातील ह्या घरातून सुद्धा हे पाणी जातं. मेस्त्री कामासाठी लागणारं साहित्य, मशनरी इत्यादी इलेक्ट्रिकल सामानांचं त्यावेळी अतोनात नुकसान होतं. सगळ्या कुटुंबांनी आणि कांदळगाव ग्रामपंचायत यांनी याची सगळी माहिती वर सरकारी कार्यालयात दिली आहे, परंतु अद्यापही त्यांच्या या प्रश्नावर समाधानकारक काहीच तोडगा निघाला नाही. काल तिथे संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्यातील अधिकारी पुरुषोत्तम भोये आणि खैरनार हे पाहणी करण्यासाठी आले असता गावातील सरपंच रणजित परब यांनी त्यांना पुन्हा एकदा या गोष्टीचा सर्व एकंदरीत आढावा दिला आहे.
नमस्कार, मी रणजित नारायण परब, सरपंच, ग्रामपंचायत कांदळगाव. malvan मसुरे मुख्य रस्ता प्रतिमा भवन या रस्त्यावर मेस्त्री घरानजीक व्हाळाला संरक्षण भिंतीची गेले बरेच महिने मागणी आहे आणि ती मागणीसाठी आज पी डब्ल्यू डीचे खात्याचे माणूस आज इथे उपस्थित आहेत. त्यांना या व्हाळापासून होणारे परिणाम, हे मेस्त्रींचे सर्व कारखाने, मेस्त्री कामाचं साहित्य ह्या पाण्यामुळे पूर्ण घरात पाणी घुसल्यामुळे बाद होतं. तसंच गणेश मूर्ती शाळा दोन तीन या मेस्त्रींच्या गणेश मूर्ती शाळा पण इकडेच आहेत. पावसाळ्यात अति पाऊस पडला, अतिवृष्टी झाली तर ह्या घरांनी पाणी घुसून मूर्ती शाळेची पण गोंध सगळं हे गोंधळ होतो. त्यात करून सर्व मशनी वगैरे भिजून खराब होतात. तसेच रात्री अपरात्री जर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर ह्या मेस्त्रींची जी अड्डा घरं आहेत त्यामध्ये पूर्ण अति प्रमाणात पाणी घुसतं व त्यांना पूर्ण रात्र रात्र जागून काढावी लागते व त्यांना तसंच त्यांच्या जीवालाही धोका उद्भवू शकण्याची शक्यता आहे. ही बाब मी विद्यमान आमदार माननीय श्री वैभवजी नाईक साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली. त्याच्यानंतर त्यांनी फोनद्वारे पी डब्ल्यू डी खात्याशी संपर्क करून आज त्यांचे माणूस इथे हजर आहेत. त्यांना अशी विनंती करतो, लवकरात लवकर हे काम मार्गी लावून या लोकांची समस्या सम संपवण्याचा प्रयत्न करा.
त्यावेळी गावातील ग्रामस्थ जीवन कांदळगावकर, सागर कदम, अमित सातार्डेकर, दीपक परुळेकर, रोहन कदम, स्थानिक मेस्त्री कुटुंबियांपैकी गजानन मेस्त्री आणि नारायण मेस्त्री आदी उपस्थित होते.